नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्यांसाठी खास आनंदाची बातमी. खरीप हंगाम 2025च्या ई पीक पाहणीसाठी सरकारकडून मुदतवाढ. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिला आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी ई पीक पाहणीची मुदत ही 14 सप्टेंबर 2025वरून वाढवून 20 सप्टेंबर 2025 करण्यात आली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नव्हती त्या शेतकऱ्यांना या मुदतवाढीचा फायदा होणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ई पीक पाहणी या ॲपमध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता आली नाही. तसेच काही भागामध्ये झालेली अतिवृष्टी ही प्रमुख कारणे लक्षात घेऊन शासनाने ई पीक पाहणीची मुदतवाढ दिली आहे. 14 सप्टेंबरऐवजी 20 सप्टेंबर ही तारीख देऊन ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. ई पीक पाहणी ही शेतकऱ्यांना अनेक शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठीची एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली नाही त्या शेतकऱ्यांनी 20 सप्टेंबर 2025च्या आतमध्ये आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्यावी. ई पीक पाहणी केल्यामुळे शेतकरी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये प्रामुख्याने पीक विमा, हमीभाव, नुकसान भरपाई व अनुदान या विविध योजनांचा लाभ शेतकरी घेऊ शकतो. शासन सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते की या वाढीव मुदतीचा फायदा घेऊन आपल्या पिकाची ई पीक पाहणी 20 सप्टेंबर 2025च्या आतमध्ये करून घ्यावी, असे आवाहन महाराष्ट्र शासनाकडून करण्यात आले आहे. ई पीक पाहणीसाठी शासनाने 20 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ दिली असून या मुदतवाढीत आपापल्या पिकांची पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले आहे. अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.